मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. बैलगाडी शर्यती संदर्भात नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More D M subscribe जरूर करा. साखरगड निवसिनी व यमाईदेवी यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी bailgada sharyat मौजे किन्ही आज सतरा नोव्हेंबर रोजी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi sharyat मैदान पार पडणार आहे. सालाबादाप्रमाणे महाराष्ट्रातील नामांकित किन्हीकरांचे पारदर्शक आणि ऐतिहासिक परंपरेचे महाराष्ट्र केसरी मैदान भव्य ओपन bailgadi sharyat मैदान मित्रांनो आज किन्ही या ठिकाणी पार पडणार आहे. भव्य स्वरूपाचं बक्षीस या मैदानामध्ये राहणार आहे. प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा असं भव्य स्वरूपाचं बक्षीस या मैदानामध्ये ठेवण्यात आलं आहे. मंडळी, या किन्हीकरांच्या पारंपरिक आणि जुन्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा महिब्या हा मित्रांनो शंभर टक्के या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. पारंपरिक आणि यात्रेचं महाराष्ट्र केसरीचं मैदान असल्यामुळे मित्रांनो महिब्या तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो काल झालेल्या दोन ओपन bailgadi sharyat मैदान मित्रांनो पार पडल्याने बरेच नंदी त्या ठिकाणी पळण्यासाठी गेले होते, परंतु आपण पाहिलं असेल महिब्या हा मित्रांनो त्या मैदानामध्ये आलेला नव्हता. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये महिब्याचा पहिरा कोण असणार आहे, तर मित्रांनो काल या किन्हीकरांच्या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आले. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती सचिन पैलवान वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या एकत्र नावानं मित्रांनो गट क्रमांक सात तास क्रमांक एकवरती मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. याचाच अर्थ काय तर मित्रांनो या महाराष्ट्र केसरी किन्हीकरांच्या पारंपरिक मैदानामध्ये तुम्हाला मोठ्या मैदानाचा मोठा वजदार म्हणून ज्याला संबोधलं जातं तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद किताबीचा मानकरी महिब्या ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. बघूया आता मित्रांनो ही कशी जोडी कशा पद्धतीने पळत आहे, कारण रायफल हा मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे अतिशय टॉपनं स्पीडणारा उजव्या खांदीचा फिट्ट बैल आहे आणि महिब्या मित्रांनो डाव्या खांदीनं टॉपनं पडणारा फिट्ट नंदी आहे. अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो या गाडीला नक्कीच लागेल. कशा पद्धतीचा पळ ही गाडी आजच्या या मैदानामध्ये दाखवत आहे आपण आपल्याला या मैदानामध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. तर पाहूया मित्रांनो आजच्या मैदानातील या जोडीची जी काही अपडेट असेल ते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मित्रांनो देण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. bailgada शर्यतीसंदर्भात सर्व प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येतात. त्यासाठी मित्रांनो आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.